रामकृष्ण हरी, जय गजानन.
रामकृष्ण हरी, जय गजानन.
महाराज, सर्वप्रथम तुमचा परिचय सांगा.
माझा परिचय, माझं नाव आत्माराम शंकर काळे.
हम्म.
माझं गाव आहे सायखेड, तालुका बार्शीटाकळी, जिल्हा अकोला.
हम्म.
आणि सायखेडून माझी दिंडी निघते भगवान मुंगसाजी देवाची.
बरं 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 आता किती वर्ष झाले महाराज?
मला नऊ वर्षाला दोन हजार सोळा पासून माझी दिंडी चालू आहे.
बरं बरं अ, ठेपे पूर्ण लागले आहेत?
ठेपे पूर्ण लागलेले आहेत.
मुक्कामाचे? बरं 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 आणि हे तुम्ही म्हणजे मुंगसाजी देव
मुंगसाजी देव धामणगाव.
धामणगाव, म्हणजे ते भुराजी महाराज वगैरे ते त्यांच्या शाखा आहेत?
अं, नाही,
हा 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 अच्छा अच्छा.
लहानूजी महाराज, अं, टाकरखेडचे, अं, तुकडोजी महाराज हे यांच्या याच्यामधले गजानन महाराज.
हो. तर अ, आणखी अ, माऊली तुमचं म्हणजे आणखी तुम्ही काय काय करता?
मी भागवत करतो, भागवत कथा, तिथून अं, शिवपुराण, अं, तिथून नाहीतर कीर्तन, प्रवचन, भारुडाचे कार्यक्रम जे आले माझ्याकडे ते मी सगळे कार्यक्रम करतो.
बर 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 हम्म. बर. आता दिंडीमध्ये होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची तेने. तर वारकरी म्हटल्यानंतर ठीक आहे, पण तुमची मी स्वतः आहात की आणखी परिवार आहे तुमचा?
माझा पूर्ण पण परिवार आहे. माझी पत्नी माझ्यासोबत आहे, मी आहे, माझे तीन मुलं सोबत आहे.
हम्म.
जीवन आत्माराम काळे, नंदकिशोर आत्माराम काळे, राजेश आत्माराम काळे, राजेशची पत्नी सोबत आहे, अं, आमच्या नंदूची पत्नी सोबत आहे, याची ही त्याची मुलगी सोबत आहे.
हम्म. हम्म. हम्म.
राजूचे दोन मुली आणि एक मुलगा, ही एक मुलगी, एक मुलगा आणि पुन्हा मुलगी, असे पूर्ण परिवार.
हम्म. जीवन महाराज म्हणजे हम्म.
जीवन महाराजचा मुलगा सोबत आहे.
म्हणजे सर्व सर्व परिवार तर आहेच, पण परिवारासह तुम्ही आणखी सर्व जे वारकरी आहेत त्यांना सुद्धा घेऊन चालता.
माझा सर्व परिवार याच्यामध्ये. हो हो हो.
तर महाराज, हे सर्व करत असताना तुम्हाला म्हणजे तुमच्याकडे साधन आहेत, गाड्या घोड्या आहेत, हे सर्व असताना तुम्ही पायी का जाता?
याचं कारण एक आहे महाराज, अं, पंढरीशी जारे आल्यानं संसारा दिनाचा सोयरा पांडुरंग.
हम्म,
आता या उद्देशानं आम्ही सगळी मंडळी आपलंच दर्शन नाही तर सगळ्या लोकांचं आपल्याबरोबर झालं पाहिजे या उद्देशानं हा सगळा परिवार सोबत घेऊन या सगळ्या लोकांना मी माझ्यासोबत चालू होतो.
हम्म. हम्म, बरोबर आहे. तर ते कसं पायदल वारीचं पालखीचं हे म्हणजे महत्व काही वेगळं आहे.
याचं या पालखीचं जे आपण पायदल चालतो याचं महत्व खूप वेगळं आहे आणि त्याच करता माझ्या घरातले सगळे सदस्य घेऊन आणि या वारकऱ्यांना घेऊन मी पंढरपूरला येतो.
आणि तुम्हाला हेच करत असताना, अं, वारी करत असताना तुमच्या जीवनामध्ये काही अशा अं, एक अलभ्य लाभ म्हणा किंवा अनुभूती म्हणा किंवा असं काही आलं का?
भरपूर घडलेलं आहे. मी कमीत कमी सतरा वर्ष लोहा लोखंडाचा भंगारचा धंदा केलेला माणूस आहे आणि ज्यावेळेस मी याच्यामध्ये लागलो, मला या दिंडीमध्ये माझे भगवान मुंगसाजी महाराजची दिंडी काढून मला नऊ वर्ष झाले, पण त्याच्या अगोदर मी हरिभक्त परायण वसुदेव महाराज गवळी यांच्या दिंडीमध्ये बारा वर्ष चाललो आणि त्यावेळेस पासून पाहाल तर मी भंगारचा धंदा करणारा माणूस आज मला भागवत वाचता येते, कीर्तन करता येते, प्रवचन करता येते, ही सर्व त्या देवाची कृपा.
हम्म. हो. हा. हम्म. हम्म. बरोबर आहे. तर अं, हे सर्व करताना तुम्हाला अशा प्रकारे अलभ्य लाभ झाला. तर आणखी तुम्हाला म्हणजे आप- आपल्या या विषयाचं नाव आहे आनंद पायवारीचा.
हे पायवारीचा एकच आनंद आहे की हे जे सगळे माझ्यासोबत चालतात अं, यांनाही या देवाची सुख म्हणजे शांती मिळो आणि यांना सगळ्यांना याचा लाभ हो, याच दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी पंढरपूरला जातो.
हम्म. हा. तर अ, आपण जे करतो आहे हे हितगुज करतो आहे, हे आनंद पायवारीचा आणि हितगुज आहे. तर हे जी हितगुज आहे ही हितगुज एक दोन चार लोकांना नाही, तर अ, नुसतं महाराष्ट्र नाही तर भारतातले काय जगातले सर्व लोक यूट्यूबच्या माध्यमातून म्हणजे लाखो करोडो लोक पाहतील. आणि आता मला एक सांगायचं आहे की हे सर्व आपण करत असताना तुम्ही अनेक लोकांना घेऊन करता, स्वतः परिवार सुद्धा करता, तर तुम्ही जनतेला उपदेश काय द्याल?
हो हो हो. जनतेला हाच उपदेश की बाबा रे, वाईट मार्गाने चालू नका. हा का जो काटेरी रस्ता तो काटेरी मार्ग सोडून द्या आणि जो साफ मार्ग आहे या मार्गाने चालत राहा, यानं सगळ्यांचं कल्याण होईल याच करता.
हम्म. तर अ, महाराजांचं म्हणणं असं आहे की आपण आपल्या जीवनामध्ये अ, वाईट मार्ग याचा अर्थ म्हणजे व्यसनाधीनता, आणखी ज्या काही म्हणजे जे करू नये अवैध अनैतिक कर्म जे आहेत ते करायचे नाहीत. सर्वांनी प्रामाणिक आणि सुचेन वागावं, त्याकरता हा मार्ग आहे. सुखा लागी करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखर्भोसी आणि जन्मोजन्मीचे दुःख विसरसी.
तरी पंढरीशी जाय एक वेळ, तेने अवघाची सुखरूप होसी, जन्मीचे दुःख विसरसी.
अशा प्रकारे आज हरिभक्तपरायण आत्माराम महाराज अ, काळे महाराज यांचे आपण आज हितगुज साधलाय.
काळे.
विषय आहे आनंद पायवारीचा. महाराज तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय हरी.
भगवान मुंगसाजी महाराज की जय.